श्री स्वामी समर्थ. धनलाभ आणि सुखासाठी महाशिवरात्रीला अवश्य करा हे उपाय. महाशिवरात्री हा सण हिंदू धर्मातील प्रमुख सणापैकी एक आहे. विशेषतः शिवभक्तासाठी हा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. या तिथीला भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाल्याचे मानले जाते. शास्त्रानुसार या दिवसापासून सृष्टीची सुरुवात झाली. यंदा हा उत्सव 8 मार्च शुक्रवारी साजरा होणार आहे. शिवरात्रीच्या दिवशी भक्त आपल्या घरात समृद्धी राहण्यासाठी भगवान शिवाचे विविध उपाय करतात. या दिवशी शिवलिंगाला जल अर्पण करणे आणि शिवलिंगाला बेलपत्राने सजवणे हे तर महत्त्वाचे मानले जातेच, पण त्याचबरोबर आपण शिवभक्तीत तल्लीन होऊन उपवास करतो. या दिवशी जो कोणी भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा आणि ध्यान करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. दुसरीकडे जर तुम्ही या दिवशी ज्योतिषशास्त्रातील काही सोपे उपाय करून पाहिल्यास तुमच्या संपत्तीत वाढ होण्यासोबतच तुम्हाला चांगले आरोग्यही लाभेल. एवढेच नाही तर वैवाहिक जीवनात काही समस्या असतील आणि वैवाहिक जीवनात तणाव असेल तर शिवरात्रीच्या दिवशी येथे सांगितलेले उपाय अवश्य करून पहा. 1. शिवलिंगावर तांदूळ अर्पण करा. जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे तांदूळ अर्पण केले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तांदूळ अर्पण करण्यासाठी काही गोष्टीची काळजी घ्यावी. विशेषतः शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्यास, कुंकुम मिसळून अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. जर तुमच्या घरात अनावश्यक धनाची हानी होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी तांदळाच्या काही दाण्यासोबत 1 रुपयाचे नाणे शिवलिंगावर अर्पण करावे. 2. शिवलिंगावर 11 बेलपत्रे अर्पण करा. जर तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे अतिशय प्रिय बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करा. जर तुम्ही भगवान शिवाला 11 पानं अर्पण केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. बेलपत्र अर्पण करताना लक्षात ठेवा की त्याची पाने कोठूनही कापली जाऊ नयेत. या दिवशी गाईला किंवा बैलाला हिरवा चारा खाऊ घातला तरी फायदा होतो.
3. शिवलिंगाचा अभिषेक. जर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असेल आणि त्याची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला अनेक नुकसान सहन करावे लागू शकते. जसे की तुम्ही नोकरीमध्ये चढ उतार पाहू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात. 4. पती पत्नीने मिळून रुद्राभिषेक करावा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून रुद्राभिषेक करावा आणि उत्तम आयुष्याची कामना करावी. या उपायाने तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच दूर होतील. यासोबतच जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला लाल चुनरी आणि सिंदूर अर्पण करा. जर तुम्ही विवाहित असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नियमितपणे तुमच्या कपाळाला लावा. पतीला दीर्घायुष्य मिळाल्याने तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. 6. शिवलिंगावर दूध अर्पण करा. निरोगी राहायचे असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण केल्यास भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा, शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यात दूध कधीही अर्पण करू नये. धन्यवाद.